सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला आता वेग येत असल्याचे दिसत असून या प्रचारसभा असतील किंवा प्रतिक्रिया असतील, यामध्ये भाजपचे उमेदवार हे जुने असणारे आणि दहा पंधरा वर्षापूर्वीचे काहीतरी जातीवाचक मुद्दे पुढे आणून मतदाराला भडकावण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसते. सध्या सोलापूर मतदारसंघात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न बनला आहे, तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या धोरणामुळे होत असलेली शेतकऱ्यांची आर्थिक नुकसान असेल, तसेच वीज प्रश्न, शेतीला पाणी सोडण्याचे धोरण असेल, अशा अनेक मुद्द्यावर भाजपचे आमदार राम सातपुते बोलत नाहीत. मात्र जुन्याच जातीवाचक मुद्द्यावर बोलून स्वतःची प्रतिमा खराब करत असल्याचं दिसून येत आहे.
नुसते घोटाळेच होते. हे गृहमंत्री होते, हे म्हणले होते हिंदूंना आतंकवादी. आपण जो गंध लावतो ना भगवा, आपण स्वतःला हिंदू म्हणून घेतो. या देशामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणाची हिंमत झाली नाही. या ठिकाणी कोणता माईका लाल जन्माला आला नाही जो आमच्यासारख्या हिंदूंना आतंकवादी म्हणेल. हा सोलापूरला लागलेला कलंक आहे तुम्हा आम्हाला हिंदूंना, प्रभू रामचंद्राच्या भक्तांना आतंकवादी म्हणायचं काम केलं, याचा हिशोब त्यांना द्यावा.
देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झाला, नुकसान तुमचं आहे. मग एकीकडे रोजगार करणार, तुम्हाला काम देणार नाही, तुम्ही उपाशी मरणार आणि हे लोक फक्त धर्म जातपात करणार. तुम्हाला काय पाहिजे? कामासोबत राम करा ना. म्हणजे शेतकरी उपाशी मरतायत आणि ह्यांना फक्त हेच सुचतंय की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन ठिणगी पसरवणं की हे बोलले ते बोलले, तेवढंच करतायत. आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही. ते इथे त्यांनी जय श्री रामवर जर राजकारण केलं, त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो.